मी ॲडव्होकेट प्रसाद रामकृष्ण सांगळे, राहणार राहुरी फॅक्टरी, देवळाली प्रवरा नगरपालिकेच्या 2025 मध्ये येऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये मी अध्यक्षपदाचा उमेदवार असून बहुजन वंचित आघाडी या पक्षाने मला उमेदवारी दिलेली आहे आणि त्यासाठी मी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांचे आभार मानतो आणि त्यांनी जो माझ्याप्रती विश्वास दाखवलेला आहे तर तो विश्वास सुद्धा मी माझ्या परीने माझ्या कार्यकर्त्यांसह आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने सार्थ करण्याचा प्रयत्न करेल. माझ्या कामाच्या बाबतीत म्हणाल तर राहुरी फॅक्टरी आणि देवळाली प्रवरा हा मिळून देवळाली नगरपालिकेचा हा परिसर बनलेला आहे. परंतु इथून ज्या काही मूलभूत सुविधा आहेत त्या अद्यापर्यंत काही पूर्ण झालेल्या नाहीत. नागरिकांना प्रचंड त्रासामध्ये आणि कष्टामध्ये इथे जे जगावं लागत आहे. छोट्या छोट्या गोष्टींसाठी सुद्धा लोकांना अगदी खूप त्रासातून जावं लागतंय. तर त्यासाठी महत्वाचे मुद्दे म्हणजे की राहुरी फॅक्टरी येथे बस स्टँड नाही आणि तिथे बस स्टँड नसल्यामुळे तिथे येणाऱ्या जाणाऱ्या बसेस आहेत ते योग्य ठिकाणी न थांबल्यामुळे तिथे बसेस काही वेळेस पुढे थांबतात, मागे थांबतात. पर्यायाने महिला, मुली किंवा शाळा कॉलेज जाणारे जे मुलं असतील त्यांना मोठ्या प्रमाणात त्रास होतो. तिथे धुळीचंही मोठ्या प्रमाणात का प्रस्थ असल्यामुळे तर माझं प्राधान्य क्रम राहणार आहे की राहुरी फॅक्टरीला प्रथम ST stand तयार करण्यात येतं. आणि मी स्वतः पुण्यामध्ये खूप दिवस वास्तव्य जरी केलेलं असलं तरी राहुरी फॅक्टरीशी माझी नाळ कायम जुळलेली आहे. आणि म्हणून पुण्यामध्ये मी एक वेळेस फक्त सहज फिरताना की पाण्याचं ATM बघितलं होतं की आपण 1 रुपया टाकल्यानंतर त्याच्यामध्ये एक बाटलीभर पाणी मिळतं. तर अतिशय शुद्ध आणि गार आणि आपल्याला पाहिजे तसं ते पाणी उपलब्ध होतं. तर त्यावेळी विचार असा मी केला होता की आपल्या राहुरी फॅक्टरी आणि देवळाली परिसरामध्ये या सुद्धा गोष्टी का केल्या जाऊ शकत नाहीत? का इथले जे आतापर्यंतचे आपण जे निवडून दिलेले लोकप्रतिनिधी आहेत यांच्या काही कल्पकता, सूचकता काही त्यांच्या डोक्यामध्ये आहे की नाही? आणि म्हणून तो एक माझा मानस आहे. आणि या निवडणुकीमध्ये उभा राहण्यासाठीची प्रेरणा माझे आदरणीय सर माननीय उज्ज्वलजी निकम सर हे सुद्धा आता राज्यसभेचे खासदार आहेत आणि तेही ॲडव्होकेट आहेत. तर त्यामुळे म्हटलं ते जरी मोठ्या पक्षातून किंवा मोठ्या ठिकाणावर खासदार होत असेल तर आपण सुद्धा आपल्या गावाच्या ठिकाणाहून सुरुवात केली पाहिजे. आणि म्हणून मी इथे निवडणुकीमध्ये फॉर्म भरण्याचा निर्णय घेतलाय. त्याचबरोबर माझे एक मित्र कोंढवडचे अर्जुनजी मसे साहेब का हे मोठे DFO पदावरती म्हणजे उपविभागीय विभागीय आयुक्त पदाच्या फॉरेस्ट विभागाच्या त्या पदावरती नियुक्तीस होते आणि ते रिटायर झाल्यानंतर बरेचसे दिवस त्यांचा माझा संपर्क नव्हता. आणि एक दिवस त्यांना मी फोन केला, मी म्हटलं साहेब तुमचं काय चाललंय रिटायरमेंट लाईफ? तर ते म्हटले मी गावचा सरपंच झालो. तर मी म्हटलं कसं काय? तर ते म्हटले साहेब मी गावी आलो तर त्यावेळेस लोकांशी चर्चा केली तर लोक खूप समजदार आणि सोशल मीडियामुळे खूप हुशार झालेले आहेत आणि लोकांना आता बदल हवा आहे. तेच तेच चेहरे आणि तेच तेच ज्या काही गोष्टी, घिसेपिटा राजकारण आहे, ते लोकांना नको आहे. आणि म्हणून म्हणे मी ते ओळखून मग इथे उमेदवारी केली आणि मोठ्या मताने मी ते निवडून आलो. तर मी म्हटलं ती सुद्धा एक चांगली म्हणजे प्रेरणा होऊ शकते. आणि त्याचबरोबर राहुरी फॅक्टरीचे भूमिपुत्र, आमचे सर्वांचे मित्र, शांती चौक मंडळाचे आधारस्तंभ विजयजी सेठी, तर यांनी मागच्या महिन्यामध्ये राहुरी सहकारी साखर कारखान्याच्या ऊर्जित अवस्था त्याला येण्यासाठी 1 कोटी रुपयाची मदत केली. तर ही बातमी माझ्या पाहण्यात आली आणि त्यावेळेस खूप आनंद झाला की विजू शेट्टी सारखा आपला मित्र तो आपल्या मायभूमीत इथे राहुरी फॅक्टरीमध्ये राहायला वाढला आणि इथली जी काही ती वाईट परिस्थिती कारखाना बंद पडल्यामुळे झालेली आहे, तर ती पुन्हा चालू व्हावी म्हणून त्यांनी 1 कोटी रुपयाची मदत दिली. आपण ठीक आहे, 1 कोटी रुपये जरी देऊ शकत नसलो तरी पण आपण आपलं ज्ञान आणि आपण आपला वेळ देऊन एक पुढील 15-20 वर्षाचा एक प्रोजेक्ट म्हणून आपण जर या देवळाली प्रवरा आणि राहुरी फॅक्टरी परिसरामध्ये जर पाहिलं तर पुढील एक 20 वर्षाचं चांगल्या प्रकारचं नियोजन, मला जर नगराध्यक्ष पदाची संधी दिली तर येत्या 5 वर्षाच्या काळामध्ये पुढील 20 वर्षाचं नियोजन करावं आणि अशी माझी संकल्पना आहे. आणि ज्यावेळेस प्रसादनगर भागामध्ये फिरत असताना तर तिथं काही माझे पुतणे आहेत, ते त्यांचे जे मित्र आहेत, तर मी म्हटलं बाबा हे तुम्ही सगळे सारखे फिरतात आहे, बाकीचं तुमचे इतर काय कामधंद्याची? तर ते म्हणले कामधंदे तर काही नाही, परंतु इथल्या काही मुलांना जिमची खूप म्हणजे नाद आहे आणि त्यांना खूप आवड आहे का जिम केलं पाहिजे म्हणून. तर मला ती संकल्पना खूप आवडली की बाकी इतर काही तुम्ही व्यसनाधीन किंवा इतर काही गोष्टीमध्ये जाण्यापेक्षा जिम मध्ये गेलं, तिथं तुम्ही वेळ जर खर्च केला तर तुम्ही तुमचं चांगलं शरीर सुद्धा सुदृढ ठेवू शकतात आणि त्यामुळे तुमच्यामध्ये स्पोर्ट्समॅनशिप स्पिरिटशिप येऊन भविष्यातील इतर अनुचित प्रकारापासून तुम्ही लांब राहू शकतात.